बहुमतही प्राप्त करू शकले नाही कुठल्यानं ना सरकार चालवत आहे हे आपण पाहतोय आणि राहुल गांधीजींनी लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने विरोधी पक्षाच्या नेत्याची भूमिका निभावली त्याच्यामुळे नरेंद्र मोदींची आणि त्यांच्या सगळ्या पक्षाची जी भाजपची जी हवा निघालेली आहे जे वास्तव्य लोकांच्या सामोर येत आहे ते वास्तव्य पुढे येऊ नये पुन्हा आणि म्हणून राहुल गांधीजीलाच आता जीवने मारण्याचा मानस भाजपचे आमदार त्यांचे खासदार त्यांच्या सोबत असलेले पक्ष ज्या पद्धतीनं देशभरातून एक वातावरण निर्माण करत आहे हे या देशातली लोक आणि काँग्रेस जर कधी मान्य करणार नाही आपण पाहिलं की हे सगळे मुद्दे जाणून बुस कारण की राहुलजींच अमेरिकेचं जे स्टेटमेंट आहे ते संविधानाच्या पोषक त्यांनी मांडलेलं आहे त्यांनी आणि काँग्रेस परंपरा राहिलेली आहे की ज्या काँग्रेसनी संविधान बनवलं त्याच काँग्रेसनी संविधान राज राज्यघटना तयार करण्यासाठी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या कमिटीचे सदस्य बनवून ती घटना लिहिण्याची पूर्ण जबाबदारी बाबासाहेब आंबेडकरांना दिली आणि त्या घटनेला सांभाळून ठेवून हा देश गेल्या पंच्याहत्तर वर्ष आज लोकशाहीच्या व्यवस्थेत आहे चहा विकणारा माणूस देशाचा प्रधानमंत्री झाला त्याच कारण असं आहे की आम्ही ते संविधान सांभाळले आहे इथं कुठला झाला असतं पण प्रधानमंत्री कोण पुर, कोणाचा जन्मही झाला पण जेव्हाच गेल्या दहा वर्षापासून या देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या पदावर बीजेपी आणि नरेंद्र मोदी सत्तेत आल्यानंतर संविधानाला रोज संपवण्याचं पाप ते लोक करतात आणि राहुल गांधीजी एकटे लढतात आहे कुठल्याही परिस्थिती संविधानाला आम्ही हात लावू देणार नाही संविधानातल्या व्यवस्थेचा फायदा जनसामान्याला व्हावी जन सेन्सेस व्हावं ही भूमिका लोकसभेत असेल की रस्त्यात असेल हे राहुल गांधीजी मांडतात हीच भीती बीजेपीच्या भी भी मनात आहे की उद्या हा दबाव तयार झाला आणि जनगणना जात निहाय करावा लागली तर आमचं काय होणार मुडभर लोकांचं काय होणार ही काळजी भाजपला सुरुवात सुरू झालेली आहे आणि म्हणून राहुल गांधीला धमकवण्याचं काम सुरू केलेलं आहे जसं रावणाने भगवान श्रीरामाला धमकवण्यासाठी पहिले आपली पूर्व पाठवली हो भगवान हे सत्याच्या मार्गात होते अहिंसेच्या मार्गात होते हिंसेला कधी साथ दिली नाही आणि आखरी भगवान श्रीरामाचा सत्याचा विजय झाला तसाच राहुल गांधीजी सुद्धा हे सत्याच्या मार्गाने आणि संविधानाच्या बाजून आहे आणि म्हणून कितीही काही कोणी केलं तरी राहुल गांधींचाच विजय होईल अशा परीच चित्र आहे ज्या लोकांनी राहुल गांधींना धमकवण्याचं काम केलेलं आहे त्या सगळ्यांवर कारवाई केली पाहिजे आणि नरेंद्र मोदी अमित शहानी याचा खुलासा केला पाहिजे ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे आज आपण राज्यातली परिस्थिती पाहिली की निवडणुका पुढे लागतात आहे आता ते राज्यातले मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री मंत्री मंडळ फिरायला लागले आहे आज बुलढाण्यामध्ये मुख्यमंत्री दौऱ्यावर उरते त्यांचा प्रचार आहेत ते आता त्यांना निवडणुकीची काळजी लागलेली आहे पण शेतकरी त्याच्यात घुसले आणि शेतकऱ्यांनी आपल्या रक्तानी त्या अर्जावर सही लिहिलेली आहे सह्या केलेल्या आहेत कि आमच्या ज्या मागण्या आहेत तुम्हाला अर्ज त्यांचा रक्तानं भरलेला सया केलेला सया मी तुम्हाला पाठवतो नसेल तर मी पाठवतो तुमचं जर आहे का आम्ही पाठवतो तुम्हाला आणि या रक्ताने भरलेल्या यांच्यानी शेतकऱ्यांनी सया मारलेल्या आहेत या आमच्या सोयाबीनला भाव जे आपण सांगितलं होतोय हेच देवेंद्र फडणवीस मोर्चे काढायचे की सहा हजार रुपये सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे आता सोयाबीनचा भाव चारशे वीस रुपये आज सोयाबीनचा भाव म्हणजे सहा हजार कुठं चारशे भाव वाढले सगळे त्याच्यावर खर्च वाढला डिझेलचा खर्च वाढला आणि उलटा रेट कमी केला आणि म्हणून आज शेतकऱ्यांनी रक्तानी आपल्या सेवा करून मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यामध्ये घुसून त्या ठिकाणी दिल्या त्या शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केले अव अन्नदाता तुम्हाला आपल्या भावना मांडत आहेत आता तुम्ही सत्तेत आहात आणि आता तुमच्या सोबत प्रोटेक्शन आहे निवडणुका लागू द्या मग फिरा तुम्ही आता शेतकऱ्यांचा नमुना शेतकऱ्यांना तुम्ही जेलमध्ये टाकणार तुमचे नरेंद्र मोदी प्रधानमंत्री शेतकऱ्यांना खालिस्तानी म्हणतात आंदोलनजीवी म्हणतात आतंकवादी म्हणतात आणि म्हणून या शेतकरी विरोधी जे भाजप आहेत त्यांचे सत्तेतले लोक आहेत त्यांचा आम्ही निषेध करतो अन्नदात्याचा विरोध ज्या पद्धतीनं आज यांच्या विरोधात ते चाललेला आहे यांना सत्तेच्या बाहेर काढल्याशिवाय ही अन्नदाता शांत बसणार नाही अशी परिस्थिती आहे महागाई त्या झपाट्यानं वाढवलेली आहे एकीकडे भगिनींना थोडेसे पैसे द्यायचे आणि सगळ्या आता सणासुदीच्या काळामध्ये सगळ्या गोष्टीच्या किमती वाढवायच्या द्यायचे थोडेसे आणि त्यांच्या खिशातून मोठ्या प्रमाणात पैसे काढायचे आणि बहिणीला लुटायचं आणि मूळभर लोकांना द्यायचं ही जी प्लॅनिंग यांची आहे बन आता रक्षा है। ही प्लॅनिंग पण आता सगळ्यांच्या लक्षात आलेली आहे त्यामुळे हे सरकार आता सत्तेच्या बाहेर गेल्याशिवाय आता लोक त्याला सत्तेच्या बाहेर घालल्याशिवाय शांत बसणार नाही ही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन्ही राज्यामध्ये काँग्रेस अलायन्स या दोन्ही ठिकाणी जिंकेल आणि ती भीती असल्यामुळे राहुल गांधीजीला टार्गेट केल्याचं काम हे लोक करतात त्याचा निषेध आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रात केलेला आहे समजा हे थांबलं नाही दे दे का तर काँग्रेस आणि सामान्य जनता महाराष्ट्रामध्ये जेल भरून आंदोलन पुढच्या काळात करेल असा सुद्धा इशारा आम्ही देतो नाना सांगलीमध्ये नितेश राणे जे आहे ते सभा केले आहेत आणि त्या दरम्यान त्यांनी अनेक भडकाऊ वक्तव्य केलेली आहे भिवंडीमध्ये जर मिरवणुकांवर दगडफेक होणार असेल तर आम्ही ईदचा जुलूस निघू देणार नाही अशी वक्तव्य त्यांनी केलेली आहे मला एक कळत नाही या भाजपच्या लोकांना काय झालं आणि काय त्यांना अधिकार भेटले पोलिसवाल्यांच्या बायकांना शिवाय त्यांच्या पोरांना शिवाय पोलिसांना शिवाय मला वाटत की पोलिसांनी पण हिंद आता दाखवलं पाहिजे ना मुसलमान आणि हिंदूची भांडणं लावणं हे भाजपचं कामच आहे हे मुस्लिमही समजतात त्या शहरामध्ये इथंही त्यांनी एक प्रयोग करून पाहिला पण इथल्या सामाजिक त्या गोष्टीला सांभाळून नेलं म्हणून इथं हिंसा झाली नाही यांचा प्रयत्न सुरू आहे जिथे जिथे मुस्लिम हिंदू दांडणं लावायचे तिथे लावण्याचा ते प्रयत्न करतात पण त्यांचा आमदार समजा पोलिसांना त्यांच्या बायकांना शिव घानड्या भाषेत बोलत असेल तर पोलीस का शांत आहे आणि म्हणून पोलीस महासंचालक योगायोगानं ही महिला आहे मग ही काय करत आहे पोलीस आणि पोलिसांच्या महिलांवर त्यांचा भाजपचा आमदार ज्या पद्धतीनं टीका करतो आहे त्याच्याबद्दल पोलीस महासंचालक काय सांगताय का त्या भाजपचं काम करतात भाजपच्या त्यांनी करता पण उत्तर दिलं पाहिजे आम्ही आता पुढच्या काळात हे जे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आहेत त्यांचं काम जे काय आहे ते तर मला मोठा अनुभव आहे विधानसभेत मी प्रश्न उपस्थित केलेला होता त्यांच्यावर गुन्हे पण दाखल झाले होते पोलिसांच्या महिलांचा अपमान करणाऱ्या भाजपच्या या नेत्याला का जेलमध्ये टाकत नाही पोलीस हा सवाल आमचा आहे त्यामुळे ही जी काही भरकाव भाषण केली जात आहे त्याला पोलीस का शांत आहे त्याचाही सवाल आम्ही महाराष्ट्र पोलिसांना विचारतो पा। संजय पांडे कारण की हाच माणूस म्हणतो की सागर बंगल्यामध्ये माझा बाप बसलेला आहे आता हे जे पोलीस महासंचालक असेल किंवा सगळे आय पी एस अधिकारी असतील हे जनतेच्या घामाच्या पैशाने पगार घेते काहीतर सागर बंगल्याच्या घामाचा पैसा नाही आहे हे जनतेचे नोकर आहेत आणि जनतेच रक्षण करणं हे पोलिसांचं कार्य आहे त्यामुळे सागर बंगल्यात कोणाचा बाप बसला असेल पोलिसांची ड्युटी पोलिसांनी केली पाहिजे ही भूमिका आमची राजा माझा बहुत संजय संजय फाटे ते प्रभू जिनचा संदर्भामध्ये महाराष्ट्रातील आमचा खासदार जे वक्ते करत देशामध्ये काही भाजपचे नेते वक्ते असतात ही अत्यंत निषेधारी आहे त्यांची पातळी सुद्धा अत्यंत खालची आहे आणि याला कारणीभूत कोण असं जर पाहिलं तर हे बोलणारे हत्यार आहेत बोलणारे आहे ते भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ जे आहे त्यांना भरून मार्गदर्शन केलं तर सांगितलं जातं की असं तुम्ही बोललो पाहिजे आणि म्हणून याची जबाबदारी या वरिष्ठ भाजपचे जे नेते आहेत जे पंतप्रधान पदावर आहेत अध्यक्ष पदावर आहेत गृहमंत्री पदावर आहेत अशी जी ज्येष्ठ नेते आहेत यांच्या सध्याशिवाय हे होत नाही असं आमचं स्पष्टपणे होत आहे हे जबाबदार आहे आणि ही प्रवृत्ती वेगळी वेगळी प्रवृत्ती नाही ही नथुराम गोडशींची प्रवृत्ती आहे प्रवृत्तीला विरोध करणं ही जी प्रवृत्ती आहे ती नथुराम गोडशी यांची प्रवृत्ती आहे आणि म्हणून या सगळ्याचा निषेध हा केला पाहिजे सामान्य जनता सुद्धा याचा निषेध निश्चितपणे करते आहे राहुलजीने आपण पाहिलं असेल की कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंतची त्यांची यात्रा असेल पदयात्रा असेल यात्रा असेल या माध्यमातून एक जागृती सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण केली त्याचा दिसलेला आहे आहे एक इमेज तयार आणि ही त्याची भीती म्हणजे भारतीय जनता पक्ष हा घाबरलेला पक्ष आहे आता काय करावं हे सुचत नाही आणि ज्याला हे सुचत नाही तो अशा वेगळ्या वाटा शोधत असतो की ही वेगळी वाट आहे परंतु त्याचा कोणताही परिणाम हे केळी लागली धडपड भाजपचे आहे निषेध योग्य आहे लोकशाहीला घातक आहे हे लक्षात घेतलं पाहिजे नितेश राणेंच्या संदर्भात प्रश्न विचारला गेला नितेश राणे हा फार छोटा आहे परंतु तो त्याच्या पाठीशी असणारे जो विचार आहे जी प्रवृत्ती आहे ती ती महत्वाची आहे की याला पुढे झालायचं त्याच्या तो, तोंडून संघर्ष निर्माण करायचा दंगली झाल्या काढायला याचा प्रयत्न करायचा परंतु या पाठीमागे असलेली ज्या प्रवृत्ती आहेत त्या दोषी आहेत त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे नेते सुद्धा यामध्ये दोषी आहे आणि यातून ते समाजामध्ये विभाजन करून दंगली घडवून आपल्याला कशी सत्ता मिळवता येईल या याकरता ही चाललेली धडपड आहे म्हणजे लोकांच्या घर जाळायचे आणि त्याच्यावर आपली मताची कोळी भाजायची इतकी दुष्ट प्रवृत्ती भारतीय जनता पक्षाची आहे ती अत्यंत आहे म्हणजे महत्वाचे जे प्रश्न आहेत आज महाराष्ट्रापुढचे त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष हे आताच्या स्थिती सरकारचं आहे मराठी सरकारचं आहे त्यांचं गठनच हे भ्रष्टाचाराच्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे हे सर्वांना माहिती आहे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत त्याकडे दुर्लक्ष आहे लोकांच्या प्रश्नामध्ये दुर्लक्ष आहे अंमली पदार्थाचा हैद चाललेला आपल्याला सगळ्यांना दिसतो आहे धनडाणग्यांचे पोर भारतीय जनता पक्षाचे संलग्न असणारे हे लोकांच्या नागरिकांच्या अंगावर गाड्या घालताना दिसत आहेत हे सगळं जे दिसत आहे हे त्यांच्या पूर्णपणे पाहिजे प्रशासन पाहिजे सरकार म्हणून ज्या गोष्टी असतात त्या दुर्दैवानं त्यांच्या नाही भ्रष्टाचाराचा आदर हे मंत्रालय दिलेलं आहे जमिनी धनदानग्यांना देण्याचा कार्यक्रम मोठा कार्यक्रम हा सध्या सुरू आहे या सगळ्या गोष्टी पाहता हे सरकार घालवणं हे आमची जबाबदारी महाजे आमचं आघाडी आहे तिची जबाबदारी आहे की हे सरकार गेलं पाहिजे आणि त्याकरता आम्ही सगळे कार्यकर्ते काम करतो हो, आहोत आणि मला खात्री आहे की येणार सरकार हे ये महाविकास आघाडीचं राहील याकरता पूर्ण प्रयत्न आमचा जनता आमच्या बरोबर साथ बरोबर आहे आपल्या संबोधन मे कहा कि हमारे कार्यकर्ता मेहनत संख्या बोल रहा सीएम काँग्रेस मैंने बात ऐसी की थी कि अब म, अब की अब कांग्रेस का महाविकास आघाड़ी का मुख्यमंत्री बनेगा हर एक पार्टी को तो अपना मुख्यमंत्री बनने के लिए प्रयास करना है सबसे ज्यादा जगह उससे कोई प्रॉब्लम नहीं तो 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 राहुल गांधी तो है वो कांग्रेस के विपक्ष के नेता नहीं वो पूरे देश के विपक्ष के नेता है ये जो विदेश में जाते हैं तो कुछ ऐसी बयानबाजी करते हैं कि विरोधी पार्टियों को मौका मिल जाता है दूसरी बात

आपण पाहिलं मणिपूर मध्ये काय घडलं ते पाहिले आमच्या ज्या गोल्ड मेडल मिळवतात त्यांच्याशी कशा पद्धतीचा खेळ भारतीय जनता पक्षाने केला त्यांना अत्याचार करणारे दुर्गाच्या बाहेर काढले जात आहेत हे आम्ही पाहिलं यांचं लाडके बहिणा ही कल्पना किती म्हणजे लाडकी बहिणा म्हणतात तर जे करायला पाहिजे तिच्या संरक्षणासाठी तिच्या आवडूसाठी ते करत नाही ही वस्तुस्थिती आहे विविध ठिकाणी आता आपल्या आढावा झालेल्या आहेत त्यातून तुमच्या कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांचा प्रतिसाद आहे आणि तुम्ही आगामी विधानसभेत कुठपर्यंत मतल माराल अशी आपल्याला अपेक्षा आहे कोकणात किती जागा घेणार कोकणात किती जागा घेणार तर चर्चा सुरू झाली आहे आम्ही एकत्र चर्चा करून योग्य निर्णय आम्ही घेऊ आमचे ज्या सगळ्या बैठका झालेल्या आहेत आता नागपूर आणि चंद्रपूर आमची एक बैठक होणार आहे मुंबईची बैठक बाकी आपली पूर्ण महाराष्ट्र पूर्ण केलेला आहे आणि मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की लातूर असेल नांदेड असेल औरंगाबाद या सगळ्या सगळ्या बैठका बुलढाण्याची बैठक असेल मुद्दा आपण पाहावी नाशिकची बैठक आपण पाहावी की आम्हाला किती मोठा प्रतिसाद होता पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रतिसाद हा काँग्रेसला आहे महाविकास आघाडीला आहे या सरकारवर लोक नाराज आहेत ज्या पद्धतीने भ्रष्टाचारातून निर्मिती या सरकारची झालेली आहे जे संविधानाला लोक नाही असं सरकार बनवलं गेलं आहे कायद्याचं सरकार नाहीये त्याच्यावर पूर्णपणे महाराष्ट्रातील जनता नाराज आहे लोकसभेत दाखवून दिलेला आहे किती प्रतिसाद हा लोकसभेत दाखवा त्यापेक्षा जास्त चांगला जास्त चांगला प्रतिसाद हा विधानसभेला महाविकास आघाडीला आणि काँग्रेसचा दिसेल किती नुकसान या फायदा होगा लाडली बहन योजना आहे देश के सबसे बड़े भगोड़े नीरव मोदी ललित मोदी को भगोड़ा और चोर कहने पे राहुल गांधी की सांसद ही जाती है लेकिन उसी फेक के ऊपर अगर अमेरिका में बयान दिया जाता है तो उसका यहाँ फेक नेरेटिव तैयार करके राहुल गांधी के खिलाफ जबान काटने की बात की जाती है देश किस ओर जा रहा है देश तो आप देखते है की भारतीय जनता पक्ष उन, उन्होंने देश को आगे लेके जाने के शिवाय वो अंधार के मौत लेके जा रहे पीछे पीछे देश को ले जा रहे जा रहे हैं तो आप सबको मालूम है और ऐसा है कि जो बयान वो करते हैं अभी ये लोग जो एमपी है नंबर ऑफ पार्लियामेंट है वो ये मिले, या मिले है, ये लोगों की बयान आप देखेंगे तो वो भी शिक्षक के पात्र योग्य उनके सामने कर दिए वाढवण मंदिरी मान्य अध्यक्ष प्रदेश काँग्रेस यांनी सांगितलेलं आहे आपल्याला जर सर्वसामान्य माणसावर अन्याय होणार असेल आमच्या बांधवांवर अन्याय होणार असेल तो, तो एक-एक बोल दिया है लोकसभा के चुनाव में एक भी मुस्लिम कैंडिडेट को कांग्रेस ने टिकट नहीं दिया है आने वाले विधानसभा में कितनी उम्मीद लगाई जाएगी कांग्रेस द्वारा ये दरवाई से हमारे साथ तो ये सब लोग हैं ये देखिए पिछले लोकसभा के चुनाव में मुस्लिम कैंडिडेट को नहीं दिया है सच असेंबली के अंदर बिल्कुल हम लोग मुस्लिम कम्युनिटी को ज्यादा से ज्यादा सीट देने का कोशिश कर रहे हैं लेकिन आपको एक बात समझना चाहिए एक मैं, हम महाविकास आघाड़ी के नेतृत्व तो में चुनाव लड़ हमारा लेकिन फिर भी हमको जितना भी सीट मिलेगा उधर अच्छा जो माइनॉरिटी कैंडिडेट्स को लगाने का कोशिश करेंगे मैं एक एक सवाल का जवाब देता हूँ हमारे एक साथी ने कहा था कि राहुल गांधी ने हिंदुओं को हम हिंसा कहा अब वो भी फेक फेंकने रोटी डालते मुझे पता नहीं है मैं एकदम उसका सही और सवाल सही जवाब देता हूँ ये पार्लियामेंट में राहुल जी ने कही एक बार राहुल जी ने ये कहा है कि जो हिंसक होता है वो हिंदू नहीं हो सकता और उन्हें मोदी जी की तरफ उंगली करके बताया कि आप आप हिंदू नहीं हो देश के प्रधानमंत्री आज मणिपुर के बारे में एक शब्द नहीं बोल रहे और कहीं कल की घटना नहीं है परसों की घटना नहीं गए एक साल से वो घटना चल रही है हमारी तो महिलाओं को करके वहां पर उनकी इज्जत उनको जलाया जा रहा है जलाया जा रहा है पूरा इंसानियत खत्म हो चुकी है तो देश के प्रधानमंत्री क्यों चुप है उसके बारे में राहुल जी ने कहा और मोदी जी ने कहा खड़े हो गए वो तो नीचे डाल के बैठे थे आप अगर पार्लियामेंट का अगर काम का देखते तो अगर होगा तो ऑनलाइन देख लो वहां पे मोदी जी उड़ गए मोदी जी को तो ऐसा है कि उनको कुछ बोला तो देश को बोला उनको बोला तो हिंदू को बोला राम मंदिर की हालत क्या है अभी उसके बारे में थोड़ा पता कराओ ना सब लोग हाई की क्या हालत है देखो जहां जहां उन लोगों ने हाथ लगाया वहां परिस्थिति क्या है कौन से हिंदुत्व की बात कर रहे हो राहुल जी ने जो हिंसा का समर्थन करने वाला हिंदू नहीं हो सकता यही भूमिका राहुल जी ने रखी है और उसको फेक नहीं मीडिया भी, भी, भी अगर करती है तो ठीक है पर वास्तविकता देश की जनता जानती है और जो हिंदू है वो हिंसात्मक नहीं हो सकता और ये हमारे शास्त्र ने हमें बताया हम किसी एक, कोई बोलेगा कि मैं हिंदू का कॉन्ट्रेक्टर हूं बिल्कुल नहीं मानेंगे उस बात दूसरी बात आपने कहा कि वार्ड वन बंदा की बात अब ये वाडवन बंदर नहीं है ये अदानी का पोर्ट बन रहा है। नाम बन रहा है लोगों को रोजगार देंगे कुछ भी देंगे अदानी की मनमानी करेंगे जो पोर्ट में जो ड्रग्स लाया जाता है पूरा विदेश, विदेश, विदेश में उनके पोर्ट के माध्यम से पूरे देश में ड्रग्स फैलाया जा रहा है वो कल वो वाडवन में होगा ये काम के लिए वो लोग उनके लिए पैसा खर्चा कर रहे हैं और इसलिए ये जो नृत्य जो तो फेक नृत्य जो फैलाने का काम बीजेपी कर रही है उसका हम निषेध करते हैं और मैंने जब कहा कि किसानों ने मेरे ओपन किसानों ने खुद से लिखकर अपनी साइन उस पर मुख्यमंत्री को दी मुख्यमंत्री को दी मैंने भेजा है आप लोगों को भी तो इनसे किसान कौन से लेवल पे अब आ गया कि ये सरकार हमारी जान तो ले ली है और खून से सही किया है किसानों ने ये स्थिति अब महाराष्ट्र में बन चुकी है इस छत्रपति शिवाजी महाराज का महाराष्ट्र है शाह फुले अम्बेडकर का महाराष्ट्र है जो महात्मा ज्योतिबा फुला ने किसानों की लड़ाई अंग्रेजों के विरोध में लड़ी उसी महाराष्ट्र की सरकार आज हम हाँ किसानों को इस तरह इस लेवल पे लेके आए इसकी बात नहीं होना चाहिए मेरी आप लोगों से भी दरख्वास्त थे हमारा महाराज बहुत तकलीफ में आया है ये सरकार ने महाराज को गुजरात को भेजने का पूरा प्लान बना दिया है आपको याद होगा हमारे अपोजिशन लीडर भी जब बता रहे थे कि सोलर की कंपनी तो बड़ी वाली जो अठारह हजार करोड़ रुपए का इन्वेस्टमेंट था उसमें हजारों बच्चों को काम मिला रहता वो कंपनी कल सरकार ने गुजरात को भेजा जहां हमारा हमारे स्टेट के कल्चर को हमारे संस्कृति को हमारे नेचर को खत्म करना है वहां पे गुजरात दूसरे वर्ण है और जहां हम लोगों को नेचर को संभालना है वो सब प्रोजेक्ट वहां लेके जाए तो क्या चल रहा है महाराष्ट्र में तो महाराष्ट्र को बचाने के लिए आप सब लोग अभी योगदान चाहिए और हमारी महाविकास अगाड़ी जो हमारे बाला साहब का आपने मीनिंग अलग लगा है कांग्रेस के लीडरशिप के ऊपर महाराष्ट्र में अभी आने वाली महाविकास आघाड़ी की सरकार बनेगी और बिल्कुल सख्त है उसमें कोई दो मत नहीं और हम लोगों का एक कोशिश है कि हम लोग महाराष्ट्र में शिवाजी महाराज का जिस तरह से येद्रोही लोग जो है सत्ता में बैठे हुए कमीशन फोर लोग है भ्रष्टाचारी लोग है धोखेबाज लोग है धोखेबाज लोग है इनके विरोध की हमारी लड़ाई और हम जीतेंगे हम सत्य के लाइन में हम जीतेंगे और महाराष्ट्र जो हमारे यशवंतराव चौहान साहब हमारे वसंतदादा पाटिल से लेके अभी तक के जितने भी लोगों ने काम किया है उसको तो उसी लेवल पे पुनः महाराष्ट्र लाएंगे आज पूरे दस लाख करोड़ का कर्जा इस महाराष्ट्र पे लोगों ने करके रखा है नवंबर में तो पगार भी नहीं होगा कर्मचारियों का ये परिस्थिति आज चलने के रास्ते नहीं है गड्ढे ही गड्ढे बने हुए लोग बोलते हैं विकास की बात करते कहा गया पैसा है? आज मीरा भाईंदर में भी देखो तो क्या हालत है तो ये जो परिस्थितियां है भयानक है लूटमार की सरकार बैठी है और ये लूटमार की सरकार को सत्ता से निकालना और एक सक्षम सरकार महाराज में महाविकास आघाड़ी के माध्यम से देना यही हमारा संकल्प बहुत समय हो गया हमारा मीटिंग है महाराष्ट्रामध्ये जेवढे काही आंदोलन होतात जनंगी पाटील साहेबांचं असेल नाके साहेबांच असेल हे सरकारच फेल्युअर आहे आणि या सरकारच्या फेल्युअर तिकडे धनगर आंदोलन चालू आहे पंढरपूरला हे सरकारच फेल्युअर आहे आणि सरकारी जे खोट बोलून सत्तेत आलेली आहे त्यांच्या विरोधात जनतेचा रोष आहे दहा दिवस काँग्रेसचे नेते वेळ देत नाहीत बैठकीला आम्ही बोलवण्याचा प्रयत्न करतोय जागा दा, देण्याचा जो प्रश्न सुटला पाहिजे अशा प्रकार संजय राऊत केव्हा म्हणाले आज म्हणाले आज नाही मी काल जाऊन आलो मी त्यांना सांगून आलो की आज आम्ही मीरा भाईंदर लाव उद्या आम्ही दोन वाजता बसणार आहोत ना काहीतरी चुकून बोलले असं तुम्ही चुकून ऐकलं असं नानाजी कोकणची मिटिंग आहे तिथले कोकणचे रिलेटेड सवाल पूछूंगा

Uh, हमारा और कांग्रेस का संविधान से कितना हमारा रिश्ता है ये शायद ही आपको इसलिए हमें सवाल आपने किया है हम सर्वधर्म समभाव को मानने वाले लोग हैं हम हिंदू मुस्लिम बौद्ध ईसाई ये सब फर्क नहीं जानते और रही हम मुसलमान को टिकट दिया कि हिंदू को दिया ये विश्लेषण हम कांग्रेस नहीं करते बात समझो ना पूरा पूरा लो ना अरे मेरा बात समझ लो एमएम क्या कर रहा है क्या नहीं वो तो सबको मुस्लिमों को भी पता है और किसके लिए काम करता है वो भी पता है तो मुझे ये सवाल है कि हम लोग मुस्लिम और हिंदू करके टिकट नहीं देंगे जहां जिसका जिसका मेरिट है जो जो कैंडिडेट हमारे हैं उनको हम टिकट देंगे और स्वाभाविक है कि कुछ मुस्लिम अच्छे हैं जहाँ पे मेरिट है उनको टिकट मिलेगी तो हम मुस्लिम करके नहीं दे रहे आप अगर तुम्हारे दिमाग में हम हिंदू करके टिकट नहीं देंगे जिसको जो पार्टी करती है जो जिसके नाम आपने लिया है, उनको कर दे दो उनका ही इश्यू है कांग्रेस ये काम नहीं करेगी कांग्रेस सर्वधर्म संभाव को मानने वाली पार्टी संविधान को मानने वाली पार्टी